एप्रिलमध्ये पाऊस आलाय. हे बघा कसं वातावरण झालं. जोरात हवा सुटली आहे आणि पाऊसही पडतोय. धुलीकण आलेत खाली अगदीच. एवढी धूळ आली. भोवरी आहे का काय आहे का पाऊस आहे काही कळत नाही. संपूर्ण पट्टा धुलीमय झालाय. पावसाची ढग. हे बघा कसं झालंय. खाली बघा ते पोपट बसतं ते झाड बघा किती जोरात वारा सुटलाय. हलकासा पाऊस पडतोय. बिल्डिंग आली त्यामुळे सनसेट आता दिसत नाही. तो जेव्हा पुन्हा जास्त इकडे सरकेल तेव्हा दिसेल, मे जूनच्या आसपास. बघा कसं धुळीचे लोटच लोट आले. धूळ आहे का पाऊस आहे का काय झालं काय माहिती.